उघडील जन्म जिजावीला देह सारा उघडील जन्म. देव माझा असे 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 नेम धर्मा.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पालखी आता हळूहळू पुढे निघालेली आहे, पुणे शहर सोडलेलं आहे. आता हडपसरवरनं काल लोणी काळभोरला म-, पालखीचा मुक्काम होता आणि आज सकाळी लोणी काळभोरवरनं आता ती यवतकडं मार्गस्थ होतीये. पुणे शहरातनं निघाल्यानंतर, देहूतनं निघाल्यानंतर पालखीतले वारकरी जे आहेत हळूहळू पुढे येतात. मात्र जसजसे ते मार्गस्थ होतात तसतसे पाय दुखायला लागतात, कारण की अखंड पायी वारी सुरू असते. त्या निमित्ताने त्यांना थोडाफार पायांना रिलीफ, मसाज मिळावा यासाठी आता आपण, अ, या, अ, भागामध्ये आलेलो आहोत. हा सर, हा ये-, कोणता एरिया आहे?
कुंजीरवाडी. कुंजीरवाडी.
कुंजीरवाडीमध्ये आलेलो आहोत. आणि सर, आपलं नाव?
नवनाथ काकडे.
नवनाथ काकडे सर, हा उपक्रम कधीपासून करताय तुम्ही? म्हणजे आता पहिल्या वर्षी आहे का आधीपासून करताय?
यापूर्वी केलेला आहे. नमस्कार, मी नवनाथ काकडे. खरं तर गेल्या वर्षीपासून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. पिंपरी चिंचवड योग विद्याधाम शिबिर यांचं आम्हाला विशेष सहकार्य असतं. यामध्ये अनेक लोक आमचे सर्व सहकारी कुटुंबीय हे सर्व सहभागी झालेले असतात आणि देहूपासून पाय जेव्हा चालल्यानंतर थकून जातात त्या वारकऱ्यांच्या पावलांना क्षणभर विश्रांती मिळावी या पवित्र हेतूने हे कार्य आम्ही सुरू ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी हे कार्य जेव्हा संबंध कुटुंबासमवेत काल रात्रीपासून आम्ही ही सेवा सुरू ठेवलेली आहे. रात्री स्नेहभोजनाचा कार्यक्रम, सकाळी ब्रेकफास्ट, पुन्हा जेवणाचा कार्यक्रम आणि त्यामध्ये ही सेवा करणारे लोक आणि वारकरी या सगळ्यांसाठी या सेवेचा लाभ आम्ही ठेवलेला आहे. एका गोष्टीचा आनंद या ठिकाणी मनापासून वाटतोय, जरी आपल्याला पायीवारी करण्याचं भाग्य लाभत नसलं तरी पायीवारी करणाऱ्या या पवित्र पायांची सेवा करणं, त्यांना क्षणभर विश्रांती देण्याचं पवित्र काम आमच्या हातून घडतं याचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आणि विशेष कौतुक तुमच्यासारखे लोक याची दखल घेत आहेत याचंही खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
मित्रांनो, वारकऱ्यांना थोडासा रिलीफ मिळावा त्यांना. आपण हे बघतोय, लहान लहान मुलं सुद्धा ह्या वारकऱ्यांची सेवा करतायत. महिला आहेत, पुरुष आहेत, काही सिनियर लोक सुद्धा वारकऱ्यांचे मसाज जे आहे त्यांच्या पायांना ऑइलिंग करतायत. तेलाच्या बाटल्या छोट्या छोट्या आहेत आणि सगळे अगदी मनापासनं हे काम करतायत. कुठंही टाइमपास किंवा काय म्हणतात करणे दो असं दिसत नाहीये, कारण की आपण हे जे दृश्य बघताय आपण माझ्या मागं, हे खरोखर चांगलं आहे. तुम्ही जी जी सेवा करताय खूप छान आहे. धन्यवाद.
धन्यवाद, आपलंही खूप मनापासून आभार.
चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देवाऱ्यात.
काय करतात भाऊ? तुम्ही घेतले मसाज? हा दादा तिकडे घेऊ का? तिकडे बाईट घेऊ ना, तिकडे माहिती तिकडे चांगलं आहे. चला चला,
हात पाय उभा पांडुरंग, चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंग.
डस्टबिन मध्ये टाक बाळा, डस्टबिन मध्ये. तुम्हाला हे आहे का? नाही, हवे आहे त्यांच्याकडे, त्यांचं घेणार आहे तो आपलं शूट करते, मला घेत असतात.
चोखा म्हणे माझ्या जीवीचा जिवाळा, चोखा म्हणे माझ्या जीवीचा जिवाळा, डोळे मिटवून पाहे पाहे वेळोवेळा, तुझे नाम गाता गाता गा.
आपल्या आपल्या चॅनलला टाकू.
चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंग.
नाव काय साहेब आपलं? बर, राजेश माने.
हे डिजिटेकचं आहे ना, ते
दाखवा काढा.
धन्यवाद.
डिजिटेकचं आहे.
ओ ताई, माईक बंद कर, माईक बंद कर बाळा, बंद कर.
याच्यामध्ये
शायनिंग करू नको.
हा?
हे जरा हे तुला महाराज मिळाला का? गिऱ्हाईक पण नाही का तुला?
बसा बसा.